लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, विशालचं खरं रूप समोर आल्यावर काजल रडतच म्हणत असते की मी विशालवर एवढं प्रेम केलं, त्याच्यासाठी कोणत्याही नात्याचा विचार केला नाही, सगळ्या मर्यादा ओलांडल्या, मात्र त्याने काही केलं तर मला फसवलं. आणि त्यावेळी सिंधू तिला म्हणते की आता कळलं ना तुला तो विशाल कसा आहे ते, मग प्लीज मला आता तरी मदत कर आणि सांग की राघव कुठे आहेत. मात्र काजल सिंधूला काही सांगत नाही. सिंधू रडतच तिला म्हणत असते की प्लीज काजल मला मदत कर, तुझ्यामुळे मला राघवचा जीव वाचवता येईल. तर अन्वीसुद्धा हात जोडून काजलला विनंती करत असते. मात्र काजल म्हणते की विशालने माझा विश्वासघात केला, पण माझं त्याच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि मी त्याला धोका नाही देऊ शकत. आणि काजलचं ते बोलणं ऐकून सिंधू आणि अन्वी तिच्याकडे बघतच राहतात. तर काजल म्हणत असते की जर विशाल माझ्यासोबत जे वागला तेच मी त्याच्यासोबत वागले तर मग त्याच्यात आणि माझ्यात काय फरक राहणार? त्याने माझा विश्वासघात केला म्हणून मी त्याला धोका नाही देऊ शकत. आणि काजलचं हे बोलणं ऐकून सिंधू चिडून म्हणते की काजल अगं काय बोलतेस कळतंय का तुला? तो विशाल खुनशी आहे, फसवणारा आहे आणि तू त्याला वाचवण्यासाठी एका निरपराध माणसाचा बळी जाऊ देणार का? जर तू मला राघवबद्दल काही सांगितलं नाही तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल, विशाल त्यांनाही सोडणार नाही, माहिती आहे ना तुला? मात्र तरीसुद्धा काजल राघव नेमका कुठे आहे हे सिंधू आणि अन्वीला सांगत नाही. तर दुसरीकडे रत्नपारखींच्या घरी विशालची वरात येते. सर्वजण खूप आनंदामध्ये असतात. राजश्री विशालचे पाय धुवून त्याचं स्वागत करते. तर विशाल आजूबाजूला बघत राजश्रीला विचारतो की सिंधू कुठे आहे? आणि त्याचा तो प्रश्न ऐकून सगळेजण हसू लागतात. राणी मुद्दाम त्याची चेष्टा करत म्हणत असते की नवरी मुलगी काय नवऱ्या मुलाच्या स्वागतासाठी येत नाही, जर तुम्हाला तिला भेटायचं असेल तर थोडा वेळ वाट बघावीच लागेल. आणि त्यावर विशालही हसतच हो म्हणतो. आणि मग त्यानंतर गुरुजी सांगतात की नवऱ्या मुलाला विधीसाठी घेऊन या. आणि मग त्यानंतर सगळेजण मंडपामध्ये जातात आणि मग गणेश पूजनाला सुरुवात होते. गुरुजी सांगतात की 10 मिनिटांनंतर नवरीला बोलवा. आणि त्यावर गौरी म्हणते की मी बोलावते सिंधूला, कारण मला सकाळपासून मी कधी एकदा तिला बघते असं झालंय. आणि मग त्यानंतर राणी तिला घेऊन सिंधूच्या रूमजवळ जाते. त्या दोघीजणी दरवाजा वाजवत सिंधूला आवाज देत असतात. आणि मग आयुष पुन्हा ते रेकॉर्डर घेऊन दरवाजाजवळ उभा राहतो. मात्र नेमकी त्याची चार्जिंग संपते, त्यामुळे मग आयुष पटकन तो चार्ज करतो. तर इकडे सिंधू आवाज देत नाहीये हे बघून राणी काळजीत पडते. ती म्हणत असते की ही सिंधू आवाज का देत नाहीये, तिला एवढा वेळ का लागतोय? त्यावर गौरी म्हणते अगं ती आज नवरी मुलगी आहे ना, मग तिला आवरायला थोडा वेळ लागणारच, तू काळजी करू नको.
आणि मग ती पुन्हा सिंधूला आवाज देते आणि मग आयुष इकडे रेकॉर्डर चालू करतो. सिंधूचा आवाज येतो की हो, मी 10 मिनिटात आले. आणि सिंधूचा आवाज ऐकून या दोघींच्याही जीवात जीव येतो. आणि मग त्यानंतर गौरी तेथून निघून जाते. राणीला मात्र संशय आलेला असतो. ती मनाशी म्हणत असते की आज ही सिंधू अशी दरवाजा बंद करून का बसली आहे? ती नक्की हे लग्न करेल ना? काही गडबड तर नाहीये ना? आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सिंधू आणि अन्वी काजलला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण काजल काही ऐकायलाच तयार नसते. सिंधू तिला सांगत असते की आज तू जी चूक करते ना त्याचा तुला भविष्यात कधी ना कधी पश्चाताप नक्कीच होईल, मात्र त्यावेळी वेळ निघून गेलेली असेल एवढं लक्षात ठेव. पण काजल तरीही तोंड उघडत नाही. त्यामुळे मग अन्वी तिला म्हणते की तुला खरंच कळत नाही आहे का गं, त्या विशालचं तुझ्यावर प्रेम नाही आहे. तो त्याच्या आईला कन्व्हिन्स करून तुझ्याशी लग्न करू शकला असता, मात्र त्याने तसं नाही केलं. त्याने तुलाही फसवलं आणि सिम्मालाही फसवलं. मग तरीही तू अशा माणसासाठी तू माझ्या राघव मामाचा जीव धोक्यात का टाकतीयस? प्लीज आम्हाला सांग तो कुठे आहे. तर सिंधूसुद्धा म्हणत असते की एकदा का तू आम्हाला सांगितलं की राघव कुठे आहेत तर माझं आणि विशालचं लग्न नाही होणार आणि तुला तुझं प्रेम परत मिळेल. मात्र तरीही काजल काही सांगायला तयार नसते. आणि मग त्याचवेळी सिंधूला विशालचा कॉल येतो. सिंधू तो कॉल रिसीव्ह करते. तर विशाल रागातच म्हणत असतो की सिंधू, तू हा चांगला अटेम्प्ट केला, पण तू कितीही प्रयत्न केले ना तरीही काजल तुला काहीच सांगणार नाही, कारण तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे. माझ्यासाठी ती काहीही करू शकते, ती कधीच माझ्या विरोधात जाणार नाही. त्यामुळे आता एक गोष्ट नीट ऐक, पुढच्या 10 मिनिटांमध्ये आपल्या लग्नाचा मुहूर्त आहे. जर तुला इथे पोचायला 1 मिनिट जरी उशीर झाला ना तरी तू तुझ्या सगळ्यात लाडक्या आणि सगळ्यात जवळच्या व्यक्तीला गमावशील आणि ती व्यक्ती कोण आहे हे मी तुला सांगायला नको. आणि मग तो फोन ठेवून देतो. तर विशालची ही धमकी ऐकून सिंधू पूर्णपणे खचून जाते. ती रडतच म्हणत असते की राघव, मला माफ करा, मी तुमच्यासाठी काहीच करू शकले नाही. आणि सिंधूची ती अवस्था बघून अन्वीला खूप वाईट वाटतं. ती सिंधूजवळ जात तिला धीर देते. तर सिंधू रडतच तिला मिठी मारते. ती म्हणत असते की अन्वी, मी सगळे प्रयत्न केले पण मी राघवला नाही गं वाचवू शकले. आणि त्यावर अन्वी तिला धीर देत तिचे डोळे पुसत म्हणते की नाही सिम्मा, तू असं खचून नाही जायचं, तू एक वॉरियर आहे, त्यामुळे आता आपण पुन्हा उभं राहायचं. तू प्लीज अशी खचून नको जाऊ, आपण नक्कीच काही ना काही करूयात. आणि मग त्यानंतर ती सिंधूला धीर देत उभं करते. त्या दोघीजणी पुन्हा काजलकडे जातात. सिंधू पुन्हा काजलला समजवण्याचा प्रयत्न करते की भूतकाळात झालेल्या चुका आपण बदलू शकत नाही, पण आपण वर्तमान काळात कसं वागतो यावर आपलं भविष्य अवलंबून असतं. त्यामुळे तू प्लीज एकदा या सगळ्या गोष्टींचा नीट विचार कर आणि आम्हाला मदत कर.
मात्र ती काजल अजूनही विशालला धोका देण्यासाठी तयार होत नाही. ती सिंधूला मदत करत नाही, राघव कुठे आहेत हे तिला सांगत नाही. तर दुसरीकडे राणी रिषभला घेऊन सिंधूच्या रूमबाहेर जाते. तिने रिषभला सांगितलेले असते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण सिंधू दरवाजा उघडत नाहीये. आणि मग ते दोघेजण पुन्हा सिंधूला आवाज देत दरवाजा वाजवायला सुरुवात करतात. आयुष रेकॉर्डर घेऊन दरवाजाजवळ जातो, मात्र त्याच्यात काहीतरी बिघाड होतो, त्यामुळे आवाज काही येतच नाही. आयुष खूप घाबरतो, काय करावं त्याला सुचत नाही. तर इकडे राणी आणि रिषभ कंटिन्यू सिंधूला आवाज देत असतात आणि मग शेवटी राणी म्हणते की रिषभ तू दरवाजा तोड, नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यामुळे मग रिषभ म्हणतो की सिंधू वहिनी दरवाजा उघड, नाही तर दरवाजा तोडावा लागेल. पण तरीही आतमधून आवाज न आल्याने अखेर रिषभ दरवाजा तोडून आतमध्ये जातो. त्यावेळी रूममध्ये कोणीही नसते. आयुष बेडच्या पाठीमागे लपलेला असतो, पण त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. ती नवरीच्या वेशात असते. तर राणी रागातच तिला विचारते की कुठे होतीस तू, दरवाजा उघडायला इतका उशीर का झाला? त्यावर सिंधू म्हणते की मला तुमचा आवाज ऐकूच आला नाही. त्यावर राणी म्हणते की हे शक्यच नाही, जर तू रूममध्ये होतीस तर तुला आवाज यायलाच हवा होता. त्यावर सिंधू म्हणते की मी वॉशरूममध्ये होते, कदाचित म्हणूनच आवाज आला नसेल. त्यावर राणी म्हणते ठीक आहे, आता बाहेर चल, सगळेजण तुझी वाट बघत आहेत. आणि मग त्यानंतर ती सिंधूला घेऊन बाहेर जाते आणि मग आयुष बेडच्या पाठीमागून बाहेर येतो. त्यानंतर सिंधूसुद्धा विशाल जवळ बसते. तिला बघून सगळेजण खूप खुश होतात. विशालही हसतच तिच्याकडे बघत असतो. तर दुसरीकडे आयुष आणि अन्वी पुन्हा त्या काजलला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. आयुष म्हणत असतो की आम्हाला माहिती आहे तुमचं त्या विशालवर खूप प्रेम आहे, पण एकदा तुम्हीच विचार करा की त्याने त्याच्या आईला कन्व्हिन्स करून तुमच्याशी लग्न केलं असतं, पण त्याने तसं केलं नाही. तो त्याच्या आईची एवढी रिस्पेक्ट करत असूनसुद्धा त्याने त्यांना फसवलं. तुम्ही त्याच्यावर एवढं प्रेम करता, पण त्याने तुम्हालासुद्धा फसवलं. तो माणूस फक्त हेच करू शकतो. आणि खरंच तुम्हाला असं वाटतं का की एकदा सिंधूने त्याच्याशी लग्न केल्यावर तो राघव मामांना सोडून देईल? तर कधीच नाही. तो तिथेसुद्धा अशीच फसवेगिरी करणार. आणि आयुषचं हे बोलणं ऐकून काजल मनाशी म्हणते की ही मुलं जे म्हणतायत ते काही खोटं नाही. विशालने मला धोका दिला आहे आणि त्यासाठी त्याला धडा शिकवायलाच हवा. पण मग मी इथून बाहेर कशी पडू? तर दुसरीकडे सिंधू देवाची प्रार्थना करत मनाशी म्हणत असते की आम्ही जे काही ठरवलं आहे ते व्यवस्थितपणे पार पडू दे. तर विशाल हसतच तिच्याकडे बघत असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत ऐनवेळी काजल सिंधूची मदत करायला तयार होते आणि मग सिंधूऐवजी तिचं आणि विशालचंच लग्न होतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.